या सुपरस्टारच्या बायकोच्या प्रेमात होते सचिन पिळगावकर, लग्न ठरलं पण तिच्या आईनेच केली अडचण. चला तर मग कोणते आहेत ते सुपरस्टार? मराठी सिनेसृष्टीतील एव्हरग्रीन अभिनेते म्हणून सचिन पिळगावकर यांना ओळखले जाते. त्यांच्या कारकिर्दीला आता 50हून अधिक वर्षे लोटली आहे. तरीही सिने इंडस्ट्रीवर त्यांचा दबदबा कायम असल्याचे दिसते. सचिन पिळगावकर यांनी केवळ मराठीतच नव्हे तर बॉलिवूडमध्ये सुद्धा आपले नाव कमावले होते. लहानपणी कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सावरण्यासाठी त्यांनी अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर त्यांनी स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण केली. आज अभिनय क्षेत्रात पदार्पण करणारे कित्येक कलाकार त्यांना आपले आदर्श मानतात. अभिनेते सचिन पिळगावकर यांनी अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर यांच्यासोबत संसार थाटला. आजच्या काळात दोघेही एकमेकांच्या खांद्याला खांदा देऊन सिने इंडस्ट्रीत कार्यरत आहेत. मात्र सुप्रिया पिळगावकर यांच्यापूर्वी सचिन एका वेगळ्याच अभिनेत्रीच्या प्रेमात होते. सचिन पिळगावकर यांना प्रमुख भूमिका म्हणून बॉलिवूडचा पहिला चित्रपट मिळाला तो म्हणजे गीत गाता चल. या सिनेमात त्यांची जी नायिका होती तिच्या ते जास्त प्रेमात पडले. ती अभिनेत्री म्हणजे सारिका ठाकूर. या दोघांची पडद्यावरील केमिस्ट्री प्रेक्षकांना खूप आवडली. पुढे त्यांनी जवळपास 8-10 सिनेमा एकत्र काम केले. पुढे ते एकमेकांच्या प्रेमात पडले आणि त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. सारिका सचिन यांच्यापेक्षा 3 वर्षांनी लहान होत्या. पुढे अखियों के झरोखों से या सिनेमात सचिन यांनी सारिकालाच घ्यायचे ठरवले. सर्व काही सुरळीत चालू असतानाच सारिका यांच्या आईने त्या सिनेमातून सचिन यांना काढून टाकण्याची मागणी निर्मात्यांकडे केली. पण त्यांची ही मागणी निर्मात्यांनी स्पष्ट नाकारली. त्यामुळे त्यांनी सारिका यांना तो सिनेमा सोडायला लावला. सचिन यांच्याशी जवळीक वाढली तर सारिकाच्या करिअरवर परिणाम होईल अशी भीती त्यांच्या आईला वाटत होती. त्यामुळे त्यांनी त्यांच्या दोघात दुरावा निर्माण केला. जेव्हा याबाबत सचिन यांना समजलं तेव्हा त्यांनी सारिका किंवा त्यांच्या आईला काहीच विचारले नाही. त्यांचं ते नातं तेव्हाच संपुष्टात आलं. मात्र त्यांनी त्यांची मैत्री टिकवून ठेवली. सारिका यांनासुद्धा या गोष्टीचा फार त्रास झाला. त्यामुळे त्यांनी मद्रासला शिफ्ट होण्याचा निर्णय घेतला. त्या साऊथमध्ये काम करू लागल्या. तिथे त्यांची कमल हसन यासोबत ओळख झाली. त्यांच्यात मैत्री झाली आणि मग लग्नाआधीच त्या गरोदर राहिल्या.
मुलगी श्रुती हसनचा जन्म झाल्यावर त्यांनी लग्न केलं. सचिन यांनी त्यांच्या आत्मचरित्रात ही बाब नमूद करून ठेवली आहे. सचिन पिळगावकर यांच्या कामाबद्दल बोलायचे झाले तर सर्वात शेवटी त्यांचा सुपरहिट नवरा माझा नवसाचा या सिनेमाचा सिक्वेल नवरा माझा नवसाचा 2मध्ये दिसलेले. या सिनेमात यावेळी बरेच बदल पाहायला मिळालेले. प्रेक्षकांनीसुद्धा या सिनेमाचे भरपूर कौतुक केले. असं होतं सचिन पिळगावकर यांचं खाजगी आयुष्य.